ही सवय ही सवय लावली आपण.
आम तुमच्या सवयीमुळे आमची सवय. तुमची चूक आहे सगळी. व्यापारी पन्नास रुपये कमी करते तुका.
कोणच्या चूक, कोणाच चूक आहे? कोण कोण करता?
व्यापारीची चूक आहे. व्यापारी रुपये कमी करू नका, आम्ही आठशेच खाली करतो. कराई वावते आठ सात सातशे नव्वद.
पण आठशेचे मार्केट पाहिजे ना माऊली.
कोण म्हणतं तुम्ही?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आठ August दोन हजार पंचवीस, वार शनी शुक्रवार, सायंकाळचे वाजले चार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, ऑगस्टचा महिना चालू आहे आणि आवक पण बऱ्यापैकी वाढायला सुरुवात आहे. दोन लाईनी दोन लाईनी पूर्ण झाले. बघू आजचे काय बाजारभाव वीस किलोसाठी. वीस अठ्ठेचाळीस, परत शाहू, आर्यमान आणि एकशे आठचे काय बाजारभाव आहे तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओत बघायला मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एक लाईक करत जा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आपल्या शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त शेअर करा. कुठला माल आहे काका?
वडाळा वडाळा कनकापूर वडाळा.
कनकापूर वडाळा. काय भाव मागितला आज?
साडेसातशे रुपये मागितला.
साडेसातशे रुपये. आर्यमानच आहे ना?
अरे मग
युट्यूब आले का?
हा, यूट्यूब करण निखाडे.
करून नाही काढ. शेठ नमस्कार.
नमस्कार. काय परिस्थिती टमाट्यांची, काय परिस्थिती
टमाटे आता तर जमते माय भाऊ, लई माल आहेत असं काही नाही, म्हणजे लागवडी भरपूर आहे, माल खूप लागलेले, असं काही नाही, डेव्हलपमेंट कमी झालेलं आहे.
अजून? बरं, पावसाने काही न्यूज काही नाही आतापर्यंत?
पावसानंच तर मग लाग कमी आहेत ना.
हम्म, लाख कमी. माल प्लॉट बरे आहे का अजून?
हो प्लॉट
ठीक आहे, चालतंय. तुमची काय अपेक्षा आहे मग आजची?
आठशे पर्यंत जायला पाहिजे, आठशे पर्यंत जायला
आठशे एक रुपये झाले पाहिजे बा.
जायला पाहिजे.
पाहिजे.
किती कुठे आहे आपला?
दुसरा.
दुसराच कुठे आहे? ठीक आहे, चालतंय, झालं जाईल मग. हो, लावले आहे, किती लावले वाज?
काय नंबर घेतला. साडेसातशे.
साडेसातशे रुपये आर्यमानला.
अरे मामा,
ठीक आहे भाऊ, काय परिस्थिती आहे आज?
परिस्थिती डाऊन आहे.
तरी सरासरी?
सरासरी साडेसातशे.
ठीक.
खाली व्हायचा भाव.
काय भाव मागितला?
मग राहिले सातशे एक्क्याऐंशी एकाहत्तर.
सात साडेसातशे बसून एक्क्याऐंशी एक आठशे पर्यंत. का आठशे नाही मागितला अजून?
मागितलं होता.
ठीक. तुमची काय इच्छा आहे मग आजची?
आमचे आहे आठशे एक्कावन्न.
आठशे एक्कावन्न पर्यंत. आर्यमानच आहे ना?
हा.
आर्यमान.
अरे म्हणा वागदर्डी.
कुठले तुम्ही? वाघदर्डी. ठीक. किती लावले काका?
इकडे लाव करण.
सातशे एक्कावन्न रुपये.
हा, गाडी कुठली विचार ना.
कुठली गाडी?
राऊंदा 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 राऊंदा.
राऊंदा.
मग आपले माल आहे ते.
तालुका कोणता?
आम्ही येवलेचे प्रॉपर निमगाव कोपरगाव जवळ बाउंड्रीलाच तिथं.
हे आपलं कोपरगावचं, कोपरगावचं. बोला. हॅलो, इधर है ये.
ठीक.
हाँ, इधर ही सामने आजा, इधर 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 आजा ना.
आर्यमान आहे ना?
आजा भाई. हो, अशी भेजेन म्हणे.
तुम्ही किती सांगितले काका?
नऊशे सांगितले आम्ही. एकदा तुम्ही मार्केट पहा, मार्केट नाही नऊशे आठशे रुपयाचा हे आमरावाले सुद्धा नाही घेऊन राहिले.
मार्केट पाहून आला ना.
पाहून घ्या तुम्ही.
आठशे अठरा एकवीस पावत्या गेल्या.
चला मग, आठशे भेजी म्हणे. हा करण घेऊ का?
बर, ठीक. हो.
घेऊ आमच्या मालाच फोटो घ्या चांगला.
किती किती लावले यांनी?
सातशे एक्क्याण्णव लावले.
सातशे एक्क्याण्णव लावले.
एक्क्याऐंशी लावले. एक्क्याण्णव लागायचा नाही, एक्क्याण्णव नाही ना, साडेआठशे लगा, साडेआठ.
चलो.
काय लावले काय लावले?
सातशे एक्क्याण्णव लावले त्यांनी. तुम्ही किती सांगितले? तुमची काय? आठशे एक लावले. बर.
माल चांगला आहे सगळा माल चांगला आहे.
किती लावले?
हा, एकतीस रुपये लावले. कमी नाही करणार बस.
सातशे.
किती?
पंचेचाळीस.
हा?
पंचेचाळीस.
बात कर ले तो डॉक्टर साहब से होगी बात मेरी.
सातशे एक्केचाळीस.
करण पाठव. हा, याच्यात खाली होईल जाय.
डॉक्टर साहब से बात होगी.
नाही आला नाही करण माझा नंबर लगेच करण फोन लाव.
उसमें कितना है यार, तुम्हें दो मिनट काम नहीं है यार.
राजवर गाडी खाली केली म्हणा.
एक हाथ मारने का.
हा चल बस, मी चल सोडून दे.
तुम बात कर लो डॉक्टर साहब से.
गाव कुठले दादा?
मेरे पास फोन आया था.
ते आपलं गाव कुठलं?
कानमांडळ.
हे राहून देवाले.
ठीक.
सातशे एकसष्ट लावले.
एकसष्ट लावले. तुम्ही किती सांगितले?
आम्ही आठशे सांगितलं.
कुठला माल?
कनकापूर.
अरे मान.
अरे मग.
कितवा खोटा? दुसरा.
पुढा दुसरा.
ठीक. आठशेची अपेक्षा आहे भाऊ. गंगावे, काय मागितलं आज?
साडेसातशे अंक आहे, साडेसातशे.
तुमची काय अपेक्षा?
आमच्या अपेक्षा साडेआठशे.
साडेआठशे पर्यंत.
पन्नास रुपये गाड्या कमीच करतात ते.
बरं.
एकशे साठ.
एकशे साठ. माहिती आहे, माहिती आहे, सगळं माहिती आहे. बोला ना, ते बोलतील ना.
कुठे येते गाडी?
नाना भाऊ सांगा.
काय लावायचं रे?
लावा ना साडेआठशे लावा ना.
साडेआठशे.
खाली करा, मी आठशे खाली करतो ना.
साडेआठशे.
तुम्ही साडेआठशे पावती द्या, नऊशे द्या पावती, मी आठशे खाली.
सवय लावली आपण.
आम तुमच्या सवयीमुळे आमची सवय तुमची चूक आहे सगळी.
ही सवय लावली आपण.
व्यापारी पन्नास रुपये कमी करते.
कोणची चूक- कोणाची चूक आहे?
तुझं व्यापारीची चूक आहे.
कोण करतं?
व्यापारी रुपये कमी करणार का? आम्ही आठशेच खाली करतो. कराई वावते.
पण आठशेचे मार्केट पाहिजे ना माऊली.
सातशे नव्वद. कोण म्हणतं? तुम्ही कोण ठरवणार मार्केट? शेतकरी व्यापारी मार्केट ठरवेल.
हा. जे मार्केट आहे ना तेच मार्केट ठरल ना.
शेतकरी ठरवतो व्यापारी. शेतकरी ठरवतील मार्केट आजचं. कांदा लिलाव असता तर आम्ही ठरवलं असतं.
शेतकरी ठरवतील का? शेतकरी.
म्हणून मी ठरवतो ना मार्केट.
आठशे.
मी मग आठशे आठशे ठरवतो.
जर आमचं पडतात नसेल.
मग मी ब- दुसऱ्या मार्केट जाईल ना, तर लाल करून की आपण भरून तर काय आणेल नाही व्यापारी म्हणे मग वावरातून आणले.
शंभर टक्के. शंभर टक्के. साडेसातशे रुपये जायचं का?
नाही.
नाही, खाली करायचं रे.
अर्धा तास थांबल.
एक रुपया कमी नाही.
असेच म्हणता तुम्ही साडेआठशे लिहून द्या. मी
एक रुपया कमी नाही माऊली. हॅलो.
आम्ही सांगितलं नाही, एक रुपये कमी तर नाही होणार.
असेच म्हणता काही जण ना टमाटे लिहून देता.
मग आम्हाला हे बघ, आमचा रेट आहे साडेसातशे रुपये. दहा वीस रुपये वाढवायला का बरं लागत आहे, कमी करायचे म्हणून.
पावती घे आधी, पावती घे आधी, मग खाली कर.
हरियाणा पंजाब वाल्यांच्या गाड्यावर कमी नाही होत.
मी साडेसातशे खाली कर.
रेट नाही भाऊ.
ए, घ्या ना पटकन नाना भाऊ.
द्यायचं तुम्ही साडेआठशे पावती आठशे खाली करतो.
किती दिला?
जाओ काही.
किती दिला शेट?
सातशे सत्तर रुपये पहिला कोणी केलंय हा.
ठीक. अरे मग कुठला माल आहे?
पाहू आता हा. झोपूट. आता याच्या पुढे सातशे भेटले, सातशे भेटले. जाय बस आता, जाओ यार, फटाफट पाणी बारिश का खाली करो, खत्म करो, जाओ.
हा, मारून घेईल नाही, थांब ना, घेतो ना. सातचा आकडाच नको
सातशे एकाहत्तर. नमस्कार माऊली, कुठे गाडी तुमचीच आहे का?
काम कसं आहे, आडत कशी, सगळ्या गोष्टी जा आणि खाली करा.
तो विषयच नाही. तुम्ही काय म्हणता, ऐका ना.
नाही नाही, काहीच बोलू नका.
बबलू शेठ, किती कॅरेट?
बरोबर भाव लावला त्यांनी, बरोबर भाव लावला.
थांबा दोन मिनिट, मला पाहू दे बबलू शेठ, किती कॅरेट?
बरोबर भाव लावला त्यांनी, काढतो.
काय लावेल?
पाहिजे लपवायचं काय, पाहून घ्या.
नाही, पाय- त्याच्यात काय लपवायचं ते काय?
किती वक्कल येऊ?
काय विषय एवढं?
वाक्य एकच आहे.
तुम्ही काय सांगितलं?
गोल्ट आहे ना.
हो.
बोलते खाली.
मी काय तुम्ही काय सांगितलं? दिला का? झालं का? हो, मी काय म्हणतो, झाला का व्यवहार? झाला का?
बोला ना, तुम्हाला काय सर.
नाही.
झाला असेल तर जाऊ द्या, नसेल झाला तर मग
बोला तर खरी, ऐकू द्या ना.
इच्छा आहे आमच्या माणसाची, पण तरी पण तुमची बोला.
बोला, एक शब्द बोला.
काय काय टाकेल?
त्यांच्या वरती लावा.
एकाहत्तर लावू.
घेऊ का पण विचारून घेईल बरं, पुन्हा नाराजी नको तुमची.
नाही नाही, नाराज.
नाराजीचं काय, तुम्ही सांगा तुमचं काय चाललं.
फक्त पासष्ट पासष्टच आहे ना?
पासष्ट कॅरेट आहे. मधल्या गाडीत किती
मला एकच वक्कल घ्यायचं एवढं.
फक्त खाली व्हायचा भाव लिहून घ्या बघ काही.
हा, खाली कमी नाही करा.
व्हायचंच नाही.
नाही नाही
काय लावायचं रे दादा?
चला, कारण मला एवढीच गरज आहे.
काय त्यांचा फायदा होता आपला आपला आनंद.
आम्ही जाईल खाली करा.
ठीक आहे, चला काढ. जाऊ द्या त्या खाली करू.
एवढे लावे नाही,
काहीच नाही, एक रुपया कमी होणार नाही.
आता सांग ना तुझा भाव सांग.
कमी नाही होणार काही.
एकच वक्कल आहे मला, असंच नाही का?
लाख लाख.
झाले घ्या.
हा.
तुम्ही करा ना काहीतरी करा ना, तुमचं काही खाली करू, माल कोणाला खालीच करायचं
अरे दादा, जायची इच्छा काय तू सांग ना.
अहो, आता आठशे एक लागेल मी आता काय
आपल्या याच्या पुढे काही नाही. बाकी मग आता तुला जे योग्य
कमी व्हायला पाहिजे खाली.
अहो, कमी मी नाही करणार, मी स्वतः राहील खाली करायला, दुसरं कोण नाही.
वाटतं. जा बिंदास जा.
मी जे दिलंय पण.
जा बिंदास.
अजून एक गाडीवर राहील.
ती गाडीवर ती गाडीवर बोलून गेला, डायरेक्ट गाडीवर बोलून.
बंद कर माहिती.
ऐकून घ्या, तुम्हाला एक सांगू का, कमी त्यांच्याकडे नाही होणार, कमी माझ्याकडे नाही होणार, तुम्ही कुठे कमी तर
करतो ना, काय खाली करतो ना.
माहिती ना बाबा.
काही तर माहिती नाही.
ठेवा, चला ठेवा.
आठशे एक.
ती गाडी डायरेक्ट गाडीवर बोलून.
कुठले काका?
चला रे, टाका हो गया होता, चल.
गाव कोणतं दादा? कोणी शेतकरी कोणी? झोपूळ चांदवड.
चांदवड.
काय दिलं रेट?
किती? सातशे एकाहत्तर रुपये.
सातशे ठीक.
एकाहत्तर.
डबल ए आठशे.
डबल ए गेले तिथे गेलो काय पाहिलं तिथे गेलो.
मालूम ना, हर साल खाली.
तिथे गेलो लगेच मग वरती पन्नास रुपये, वीस रुपये, तीस रुपये, एक रुपये ऐकणार नाही, इकडेच मानून गेली.
हाँ, इधर ही.
पहिला काय श्वास पाहून घ्यायचं.
मैं चल रहा हूँ नहीं तेरे गाले पे बस, तेरे को पहली बार जा रहा है क्या गाले पे?
किसी को बिठाना मत यहाँ से.
बस.
आठशे एक.
मंडीत सेठ.
किती लावले?
मंडी तिथं मंडीत ट्रॅक्टर बसले बा, तू कुठे?
लावले किती रेट?
एकावन्न.
सातशे एक्कावन्न. ठीक आहे. कुठला आहे माल?
गोपाना.
गोपान आहे.
चालो भाई, देखो किधर है प्रकाश भाई.
तुम्ही किती सांगितले?
ढूंढ रहा है बोले अपने को.
आम्ही एकाहत्तर सांगितलं.
थोड्यावरून राहिले भाऊ.
साडेसात लावतो खाली कर. चल बेटा बैठ.
तिकडे गेल्यावर ना दहा वीस रुपये कमी होत्या. कोणीच असं म्हणत नाही.
एकाहत्तर लावा.
एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
आमची एक्कावन्नचीच अपेक्षा आहे, पण वीस रुपये
अरे एक मिनिट ऐक यार, पहिलं पूर्ण ऐकून घे. नंबर देतो मला, तुम्ही कॉल कर.
नाही होत. हे काहीच नाही होत. तिकडे जाऊन येणार रिकाम. एक तर तुम्ही मंडीत राहता ना, आम्हाला इकडे मग तुम्ही द्या ना, एकाहत्तर करून द्या ना.
भाऊ, आपला गावात कशाला देऊ जर तिकडे होत नाही तर?
मग नाही मग नाही एवढे.
हा, कशाला तुला एकाहत्तर करू? तुला साडेसातशे पावती भेटते तर बास ना. साडेसातशे पावती पाहिजे ना तुला, मग ती भेटते तर बास ना.
पासष्ट करा.
हा, पासष्ट एकसष्ट कसं काय व्हायचं?
करेगा तो काय को खाली कर रहा है? साढ़े सात सौ के पक्की पावती लेना.
पावती घे ना तू. साडेसातशे पावतीच पाहिजे ना. माणूस देतो खाली कर ना, किती कॅरेट आहे?
हाँ,
धर, जा माणूस ते खाली कर.
साडेसात.
जा. खाली कर.
आत्ताशे चालू आहे साडेसातशे पर्यंत.
यांना किती दिले मग?
अजून नाही, पावतीच बनवून राहिलो.
तुम्ही किती सांगितलं?
त्यांनी काय अजून सांगितलं नाही, आठशे रुपये म्हणते.
कुठला माल आहे आपला? पुरी. शेलोपुरी.
बाकी काय म्हणतो?
मजेत आहे एकदम.
मजेत आहे.
लावा रेट, लावा योग्य. मग आता काय?
किती कॅरेट आहे? सातशे अठ्ठावन्न.
आठशे करा पुरे, आठशे.
आठशे नाही, बाजार नाही आठशे रुपयाची. याच्यावर याच्यावर असतं ना बुवा, आपल्याकडे काही वाद विवादाचं काम नाही, टेन्शन नाही. आठशेची बाजार नाही कुठं. मी पावते दिल्या सातशे एक्कावन्नच्या. हा.
याची सात लागली पाहिजे. लावा एकावन्न. व्हिडिओ चालेल पाचशे सात असं.
किती लावू राहिले चिंगळ्या, सांगा ना.
हा. दाखव काय लाव. याची याची कमी लावली ना, याची वाढवली.
सातशे एकावन्न कोणतं? सातशे एकावन्न, सहाशे एकतीस कोणतं आहे? हा सातशे एकावन्न आणि हा सहाशे एकतीस.
सातशे सहाशे एकतीस.
गोल्टी काय चालू आहे गोल्टी? तीनशे ते चारशे पर्यंत. ठीक, ओके. भाई, क्या चालू है मंडी रेट?
मंडी है आज अच्छे माल आठ सौ रुपए तक.
आठ सौ रुपये तक चालू है.
लावा ना आठशे मग इकडे का.
बाकी मीडियम माल छह सौ साढ़े छह सौ में जा रहा है.
ओके.
मीडियम वाले छह सौ साढ़े छह सौ.
ओके.
मीडियम यार, बड़े का भी कौन सा दो हजार लगा रहा है रे?
ना मोटे माल ना वीडियो बन रही तुमने उसको.
तिला करून चालेल साडेसहाशे. तुम्ही किती?
अगर तेरी इच्छा तेरी इच्छा की बात है, जाना तो चले.
अरे माल आहे ना काका? का का माल कुठला माल? तळेगाव.
भाव तर बोल अजून.
लावला ना त्या सागर दादा घ्या.
किती?
ए, थांब, सागर सागर जातो काय त्या भावात पलटीला? चुकीचं नाही लावेल सागर तुला.
किती?
सातशे एकावन्न रुपये लावेल कारण भाऊ पलटीला.
साडेआठशे म्हणून राहिले, दोन दिवसात येणे घसरून टाकली.
आता मार्केट आहे सागर दादा.
होय. काय भाव जाशील?
जाय.
कायमची गाडी.
कायमची गाडी आपली बी. थांब रे, ए नाही रे, ये थांब, ये ना थांब, माझ्याकडे चालली ती माझं बोनी बिनी व्हायला अजून. चल रे सागर, मी येतोय स्वतः. चल सागर, त्या दिवशी बी तू खाली केलं, काय झिकझिक झाली? नमस्ते. हम्म? तुला वाटलं त्या दिवशी बी तू काय म्हणे, दोन तीन कॅरेट कार नाही गेले, काय म्हणे खाली करून केलं नाही सागर?
दोन चार नाही नाही
निघाले सागर, खोटं नको बोलू, मी स्वतः होतो. चाल, दोन तीन दिवसापूर्वी म्हणजे असं का आता विसरला तू.
हे करण अरे आपले का चालू राहील?
कारण भावला भेटेल ना पंधराशे रुपये.
याला घे, बाबाला घे.
बाबा कुठले आपण?
हे चालतो.
परसूल. किती लावले टमाटे?
टमाटे लावले नाही जोडीदार.
ठीक. गुजरात, गुजरात आले, गुजरात.
गुजरात गुजरातच काम आहे. हा, चल बस बस गाडीत आता. ए आणि नाही, तू हे थांब रे, घेऊ दे ना यार.